श्री गुरु रविदास विश्व महापीठ आणि अशोक लांबतुरे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने संत रोहिदास महाराज मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ सात रस्ता यांच्या वतीनं जयंती उत्सव उत्साहात साजरी करण्यात आली.
श्री गुरु रविदास विश्व महापीठ आणि अशोक लांबतुरे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने संत रोहिदास महाराज मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ सात रस्ता इथं संत रविदास महाराजांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिमेचं पूजन उपप्रशिक्षण केंद्र केगाव पोलीस फोर्स येथील भारत वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी अशोक लांबतुरे, सुरेखा लांबतुरे, अध्यक्ष रविकांत कांबळे, सचिव विजय खरवळे, सहसचिव किरण भनकोरे, खजिनदार प्रवीण इरकशेट्टी, उपाध्यक्ष कृष्णा काळे, मधुकर गवळी, बाळकृष्ण सोनवणे, मेजर वसंत सप्ताळे, विजयेंद्र शिखरे, अविनाश चाबुकस्वार, बाळासाहेब राऊत, संतोष कबाडे, रवी भनकोळे, इस्माईल हुलसुरे, विवेक कांबळे, पंकज लांबतुरे, राहुल कोरे, सोमनाथ चाबुकस्वार, अविनाश चाबुकस्वार, मल्लिकार्जुन मगरुमखाने, अजय कांबळे, आकाश कांबळे, परशुराम डफळे, महेश जगजापे, आनंद डांगे आदींची उपस्थिती होती.
गुरु रविदास महाराज यांची जयंती, मध्यवर्ती जयंती साजरी करत आहोत. या ठिकाणी आज सायंकाळी महाराजांची प्रतिष्ठापना झालेली आहे. त्याचप्रमाणे उद्या 7 वाजता या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते मेन म्हणजे मुख्य कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी आपण संत रविदास जयंती निमित्त जे गटाई कामगार करतात, जे उन्हात बसतात, ज्यांना कामधंद्याची सोय नाही, अशा लोकांसाठी आपण त्यांना आसरा म्हणून प्रत्येक लोकांना जे गटाई काम करतात, उन्हात बसतात, त्यांना एक छत्री देणार आहोत. 100-150 लोकांना टी शर्ट, तसेच महिलांना साड्या, अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आणि रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तसेच वृक्षारोपणही उद्या करणार आहोत.
तर उद्या ठीक 7 वाजता महिलांच्या हस्ते, 100 महिलांच्या हस्ते त्यांच्या हातामध्ये नारळ, नारळावरती कापूर, एक महाआरती असा उपक्रम या संघटनेच्या मार्फत आम्ही करणार आहोत. तसेच समाजामध्ये जे गटई कामगार आहेत त्या गटई कामगारांसाठी जे उन्हात काम करतात त्यांच्यासाठी छत्री वाटपचा कार्यक्रम आहे. ज्यांना किट नाही आहे, ज्या कामाची वस्तूची वस्तू नसतील ते किट देण्यात येणार आहे या संघटनेच्या मार्फत. तसेच या माता भगिनींसाठी 100 साड्या वाटप करणार आहोत. तसेच जे आपले बंधू आहेत त्यांना एक 100-200 टी शर्ट छापलेले आहेत या संघटनेच्या मार्फत. तर हे प्रथमच वर्ष आहे आमचं. यंदाच्या वर्षी जे आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे निश्चितच साहेबाच्या आशीर्वादाने, या गुरुदेवाच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जोमात आम्ही कार्यक्रम करू, एवढं मी तुम्हाला रोहिदास चरणी ग्वाही देतो.